किती सुंदर लाडू झालेले आहेत आपले मेथीचे आणि ओल्या ओल्या हळदीचे लाडू. हे आता थंडीमध्ये खूप उपयोगी आहेत. मी प्रणोती बोरसे तुमचं सर्वांचं प्रणोती किचनमध्ये स्वागत करत आहे. आपल्याला मेथीचे लाडू करायचे आहेत तर पन्नास ग्रॅम साजूक तुपात मी पंचवीस ग्रॅम मेथीची पावडर रात्रभर भिजत घातलेली आहे. ही प्रोसिजरच आहे. त्याचबरोबर एक नारळाचा, गोट्या नारळाचा मी खोबऱ्याचं कवड घेऊन ती छान आता परतून घेतली आहे. खुसखुशीत होण्यासाठी आपण हे सगळं परतून घेतो आहे. हा हलीम आहे तो मी वीस ग्रॅम घेतलेला आहे. तर हा छान असा आपण ना रोस्ट करायचा. जेव्हा आपण प्रत्येक गोष्ट भाजत असतो तेव्हा गॅस बारीक ठेवायचा. हलीम, खसखस असे बारीक जे असतात, नंतर आपलं अळशीच्या बिया, या सगळं भाजताना ना एकदम गॅस बारीक ठेवायचा. आता हा ह्या थोड्याशा खुसखुशीत झाल्या ना की त्या छान लागतात आणि जेव्हा आपण त्या लाडवामध्ये घालतो ना तेव्हा त्या आपल्या तोंडाला लागतात, तेव्हा त्या खूपच सुंदर लागतात. तर ह्या अशा आपण परतून घेतलेल्या आहेत. तर आता ह्याच्यानंतर आपण खसखस घेतलेली आहे. खसखस पण मी वीस ग्रॅम खसखस घेतली आहे. खसखस घेताना खालचा गॅस मी टोटली बंद केलेला आहे, कारण खसखस करपली तर अतिशय घाण लागते आणि खसखस ही अतिशय म्हणजे महाग असते, त्यामुळे ती प्रॉपरच करावी लागते. तुम्ही माझं channel like and like share subscribe करत चला, जेणेकरून तुम्हाला इथे नवनवीन व्हिडिओ येतील ते तुम्हाला पाहायला मिळतील. आणि त्याचबरोबर इन्स्टा आणि फेसबुकवर पण मला फॉलो करत चला. माझे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्यावर तुम्हाला टिप्स खूपच कळतील आणि व्हिडिओ खूप चांगले असतात. आता आपण हे जवळजवळ शंभर ग्रॅम काजू घेतलेले आहेत. आपण आता भ सगळ्याच प्रकारचे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, जेवढे तुमच्या घरात आहेत तेवढे घ्या. शंभर ग्रॅम काजू, त्याचबरोबर दोनशे ग्रॅम मी बदामं घेतलेली आहेत. बदामं जास्त एवढ्यासाठी की बदामही पौष्टिक असतात. त्या त्याचबरोबर मी शंभर ग्रॅम अक्रोडं घेतलेली आहेत आणि शंभर ग्रॅम किंवा एक मूठ मी पिस्ता घेतलेला आहे. हे असे सगळे मी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत आणि ते छान रोस्ट केलेत. रोस्ट केले, बाजूला ठेवले. आता इथे जो झाडाचा, बाबळीच्या झाडाचा डिंक असतो तो मी कुटून घेतला आहे, थोडी त्याची पावडर केली आहे, जेणेकरून तो ना असा मस्त फुलतो आणि फुलल्यावर मग ना तो आपल्या लाडवामध्ये छानपैकी एकत्र होतो. मी मध्ये मोठ्या मोठ्या गाठी पण तळलेल्या आहेत, कारण त्या मला ना तोंडात आलेल्या फार आवडतात. तसा डिंकाला काही चव नसते, पण एक असं मस्त लागतं. तुम्ही ज्या माझ्या रेसिपी बघतायत त्या तुमच्या किचनमध्ये जरूर करून बघा आणि तुमचे कॉमेंट्स माझ्या कॉमेंट बॉक्समध्ये कळवत चला आणि परत तुम्हाला नवीन रेसिपी कुठली हवी आहे तीसुद्धा तुम्ही कळवत चला. आता आपण इथे जास्तीचं तेल सॉरी तूप घेतलेलं आहे. सगळे ह्या गोष्टी आपण साजूक तुपात करत आहोत. तर इकडे जवळजवळ पाववाटी मी तूप घेतलेलं आहे आणि हे ओली हळद आहे. ओली हळदीचं वरचं जे आवरण असतं ते काढलं आहे, ते धुतली आहे आणि तिला किसली आहे. आता ही मी अक्षरशः खुसखुशीत तळणार आहे. इथे सुद्धा माझा गॅस बारीक आहे. हळद खुसखुशीत तळल्यानंतर आपण ते ड्रायफ्रूट्स सगळे भाजले होते, ते पण रोस्ट करून घेतले होते, त्याच्याबरोबर ही आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. म्हणजे काय की हिचा फ्लेवर चांगला लागेल आणि ही तोंडात फार येणार नाही. तोंडात आली तरी चालेल तुम्हाला जर आवडत असेल तर. हे लाडू एक जरी लाडू तुम्ही खाल्लात दिव दिवसात तर तुमची गुडघेदुखी, कंबरदुखी, जे पण तुम्हाला जे पेन आहे, जॉईंट पेन वगैरे याच्यावर खूपच रामबाण उपाय आहे. त्याचबरोबर बाळंतीण असते तिला तर हे खूपच छान आहे. काही लोकांच्या शस शस्त्रक्रिया झालेल्या असतात त्यांच्यासाठी सुद्धा हे पौष्टिक असतात लाडू. थंडीमध्ये हा लाडू खावा. आता मी इथे जवळजवळ चारशे ग्रॅम गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता हे गव्हाचं पीठ मी कसं के घेतलेलं आहे तर गहू मी भिजत घातलेले आहेत आणि त्यानंतर त्याला मी अंकुर फुटले म्हणजे मोड आणले आहेत आणि नंतर मोड आल्यानंतर त्याला छान रोस्ट केलं आहे आणि घरघंटीवर मी ते दळून घेतलं आहे. ही आपली ड्रायफ्रूटची पावडर आहे, ही अजून आहे पण मी या छोट्या बाऊलमध्ये काढले. आता ते जे आपलं पीठ आहे ना ते मी साजूक तुपामध्ये छान परतून घेतलेलं आहे. आता म्हणजे बेसनासाठी त्याचा खूप सुवास सुंदर येतो. आता ऑलरेडी आपल्या या परातीमध्ये काय आहे तर ते पीठ आहे, त्याच्यानंतर हलीव आहेत आणि खोबरं आहे. हे सगळं मी त्याच्यात आधीच घालून ठेवलं होतं आणि आता घातलेलं आहे ती मेथीची पेस्ट. मेथीची पेस्ट, मेथीची पावडरसुद्धा घरीच बनवायची. गॅ तुमचा तवा गरम असतो तेव्हा मेथी पसरवायची आणि मग ती प चांगली परतून घेऊन पूड करायची. आता इथे मी डिंक आणि आत्ता टाकलेलं आहे हे खजुराची पावडर आहे. तर आता तुम्हाला ती खजुराची पावडर अशी थोडीशी तुकडे तुकडे दिसतील तर बरोबर आहे. मी खजुराची पावडर एकदम बारीक नाही घेत, तोंडाला मला सगळ्या गोष्टीची टेस्ट ना ही हवी असते. आता आपण इकडे ना हे स ड्रायफ्रूट्सची पावडर घातलेली आहे आणि आता इथे आयुर्वेदिक मसाले आपण घालणार आहोत. तर इथे घातलेले आहे आपण जे हे असतात ना आपलं ड्राय आलं म्हणजे सुंठ, सुंठाची पावडर चांगली तीन चमचे घातली आहे. आणि त्याचबरोबर मी इथे घालणार आहे शतावरी. शतावरी ही अतिशय चांगली असते. मी तुम्हाला सांगितलं ना, बाळंतीण बाईंनी खाल्लं तर तिला दुधासाठी शतावरी अतिशय चांगली असते. इथे शतावरीची पावडर घातलेली आहे आणि आता मी इथे जायफळ वेलचीची पावडर घालणार आहे. गुळा जेव्हा आपण गूळ घालतो तेव्हा जायफळ वेलचीची पावडर घालावी, अतिशय स्वादिष्ट होतो. हे लाडू आहेत, हे लाडू अप्रतिम आहेत. हे माझी आई नेहमी घरी करायची आणि म्हणूनच मी तुम्हाला हे दाखवते. आता आपण काय करायचं की हे थंड झालं असेल, आता क पीठ माझं जरा गरम आहे, आता मी थांबलेली नाही, तर हाताने चोळून घ्यायचं सगळं. आता हे गूळ आहे ना, हे आपण अर्धा किलो घेतलेलं आहे, याचा कच्चा पाक करायचा. म्हणजे मी आज ना गूळ हे किसलेलं नाही, नाहीतर गूळ किसलेलं असलं ना की पाक लगेच होतो. पाक म्हणजे काय, जस्ट आपण गूळ वितळून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून सगळीकडे लागेल. आता गरम ह्याच्यात हे गूळ टाकलं असतं ना तर ते जास्त शिजलं. एकदा मी असं केलं ना तर ते काय होतं, भांडं तुमचं गरम असतं शेवटपर्यंत, तो पाक घट्ट होतो आणि मग ना ते लाडू असे ना दगडासारखे झाले, सॉफ्टनेस नाही आला. त्यामुळे कच्चं ॲक्च्युली त्याच्यात ते पाणी घालायला पाहिजे होतं. आता मी घेतलेल्या आहेत ना ती अळशीच्या शे बिया माझ्या त्या राहिल्या होत्या म्हणून त्या रोस्ट करून मी बारीक त्याची पावडर घेतली. मी म्हटलं ना की हा एक जरी तुम्ही लाडू खाल्लात तरी फरक पडेल, गुडघे तुमचे दुखाचे थांबतील. कारण बघा आपण इथे अळशी पण घातली आहे, हलीम पण घातलं आहे. हे ना आपल्या जॉईंटला लुब्रिकेशनचं काम करतात, त्यामुळे हे फार महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर शतावरी, सुंठ हे पण आहे. तुम्हाला अजून एक मी ना असे छान एक लाडू दाखवणार आहे, त्याचं नाव आत्ता नाही मी सांगणार, पण ते लवकरात लवकर दाखवणार आहे. ते पण थंडीच्या दिवसातच घालायचे, खायचे असतात आणि ते खूप सुंदर होतात. ते तुमच्यासाठी सरप्राईज आहे. आता आपण ना हे सगळं एकत्र करून घेऊया. माझं हे मिश्रण ना जवळजवळ दीड किलो झालेलं आहे, त्याच्यात आता होतील भरपूर लाडू होतील, चांगले वीस पंचवीस तरी लाडू हे होतीलच. तर लाडू आपले मीडियम साईजचे करायचे आणि छानपैकी रोज सकाळी हे लाडू, आणि कदाचित तुम्हाला चहा हवा असेल, चहा घेत असाल, हा नाश्ता खूप म आहे, तुम्हाला अख्खा दिवस चालणार आहे.
तुम्ही ना तुमच्या किचनमध्ये हे लाडू करून बघा, खूप सोपे आहेत, काही ह्याच्यामध्ये लॉ रॉकेट सायन्स नाही आणि हे औषधी लाडू आहेत. तुमच्या घरातल्या म्हणजे सिनियर सिटीजनला हा लाडू खूप होईल. हा लाडू तुम्हाला दिसतोय मोठा पण नाही आहे. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला.